महायुतीचे उमेदवार chandrakant patil यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून वाढते जनसमर्थन मिळत असून एका ज्येष्ठ नागरिकाने कवितेच्या माध्यमातून विक्रमी मतांनी पाटील यांना विजयी करण्याचा संकल्प केला आहे. विधानसभा निवडणूक प्रचार संपण्याच्या काही तास अगोदरच कोथरूड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार chandrakant patil यांची 5 वर्षांतील विकास कामे आणि सेवा उपक्रमांच्या बळावर विक्रमी मतांनी विजयी करण्याचा निर्धार कोथरूडमधील सर्व नागरिकांनी केला. त्याचा प्रत्यय निवडणूक प्रचारामध्ये सातत्याने येत होता. chandrakant patil यांनी नवचैतन्य हास्ययोग परिवाराच्या baner शाखेच्या सराव शिबिरास सदिच्छा भेट दिली. यावेळी हास्य क्लबचे सदस्य दीपक पावसे यांनी कवितेच्या माध्यमातून शुभेच्छा देत chandrakant patil यांना विक्रमी मतांनी विजयी होण्याच्या शुभेच्छा दिल्या.
तर मला सुद्धा दादांबद्दल काही बोलावंसं वाटतं. माझ्या काव्यातून मांडतो. आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा, आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा, चंद्रकांत दादा सारखा आमदार पुन्हा असावा, चंद्रकांत दादासारखा आमदार पुन्हा असावा. सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक, सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक. आप्पासाहेब सागर दादांना आहे आपले मनापासून आपल्या कामाचे नेहमीच कौतुक. आप्पासाहेब सागर दादा यांना आहे आपल्या कामाचे नेहमीच कौतुक. आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री, आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री, खूप मतांनी निवडून यायची आम्ही देतो खात्री, खूप मताने निवडून यायची आम्ही देतो खात्री. माशाळकर, राऊत, पिढीदादा व आम्ही, माशाळकर, राऊत, पिढीदादा व आम्ही स्वागत करू निवडून आल्यावर तुम्ही, स्वागत करू निवडून आल्यावर तुम्ही. शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला, शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला, भरपूर मतांनी जिंकू दे चंद्रकांत दादा.
व्हॉट्सअप करा मला. गार्डनमध्ये खूप सुंदर डोम बांधला आहे. तसं इथे एखादा स्पॉट आयडेंटिफाय केला तर तो बांधून देऊ आपण. तिकडे आपण आता पूर्ण शहराला एक हास्य क्लबसाठी कार्यालय दिलंय. ते या 8 दिवसात चावी त्याची ताब्यात मिळेल. तिथून हास्य क्लबची ऍक्टिव्हिटी, हास्य क्लब हे आता.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.